आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 Taas Marathi.
रोहा शहरातील अष्टमी मोहल्ल्यात गोमांस पकडले, एक जण पोलिसांच्या ताब्यात. रोहा शहरातील अष्टमी वरचा मोहल्ला येथे एका घरात गोमांस आणले आहे. याबाबतची माहिती रोह्यातील धर्मरक्षक हिंदू सेना संघटनेच्या युवकांना मिळाली. माहिती मिळताच युवकांनी त्या घरी धाड टाकली. अचानक धाड पडल्याने आरोपीने गोमांस तिथेच टाकून पळ काढला. धर्मरक्षक हिंदू सेना कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे गोमांस तस्करीचा पर्दाफाश झाला. दरम्यान रोहा शहरातील अष्टमी येथील वरचा मोहल्ला येथे 3 किलो गोमांस जप्त करण्यात आले आहे. रोहा पोलिसांनी ही कारवाई केली. अष्टमीमधील वरचा मोहल्ला येथे भाड्याने राहणाऱ्या जमाल जलीमुद्दीन मिहार या आरोपीच्या घरी गोमांस असल्याची माहिती काही युवकांनी फोन करून रोहा पोलीस स्टेशनला कळवताच रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे, गोपनीय अंमलदार जयेंद्र पेडवी, पोलीस उपनिरीक्षक खतीब, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार धायगुडे, पोलीस कॉन्स्टेबल कोटकर आदी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी पाहणी केली असता एका जर्मनच्या भांड्यामध्ये साधारण 2 ते 3 किलो गोमांस आढळून आले. त्यानंतर पळून गेलेला आरोपी जमाल जलीमुद्दीन मिहार याला पोलिसांनी ताब्यात घेतले. रोहा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गोपनीय अंमलदार जयेंद्र पेडबी यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीनुसार जमाल जलीमुद्दीन मिहार याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियमातील विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर धर्मरक्षक हिंदू सेना संघटना आक्रमक झालेली पाहायला मिळाली. घटनेचे गांभीर्य ओळखून उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र दौंडकर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संबंधित घटनेचा तपास करून या घटनेतील मुख्य सूत्रधाराला लवकरात लवकर शोधून कारवाई करू असे नागरिकांना आश्वासित केले आहे. पुढील तपास रोहा पोलीस करीत आहे.
साधारणतः एक 7-7:30च्या दरम्यान आम्हाला माहिती अशी भेटली की अष्टम वरच्या मोहल्ल्यामध्ये एका रूममध्ये गोमांस आढळून आलेलं आहे असं. तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर जवळजवळ 3 किलो गोमांस तिथं आम्हाला त्या रूममध्ये भेटला. आणि भेटल्यानंतर मग मुपडे साहेब असतील, PI साहेब, त्यांना आम्ही सदर जागेवरती बोलवलं आणि त्या इथला जो रहिवासी आहे हा आमच्या संशयितानुसार तो इथला ना रहिवासी नसून तो बांगलादेशचा रहिवासी आहे आणि त्याच्या रूममध्ये जवळपास 3 किलो गोमांस तिथं सापडलाय. आणि याच्या आधी सुद्धा तो त्या रूममध्ये गोमांस घेऊन यायचा आणि हे प्रत्येक वेळ व्हायचं, पण ती टीप किंवा ती माहिती आपल्याला मिळत नव्हती. ती यावेळेला आपली ती माहिती मिळाली. मग धर्मरक्षक हिंदू संघटना असतील आणि सर्व रोहेकर असतील आणि सगळ्या हिंदू संघटना असतील, यांनी त्या जागेवरती आम्ही जाऊन सदर गोमांस पोलिसांनी ते ताब्यात घेतलं. आणि हे जे काही आता जवळजवळ हा तिसरा ते चौथा गुन्हा आहे हा रोहा शहरामध्ये. मध्यंतरी गाईच्या वासरूला.
सणाच्या आधीच कटिंग करून तिथं सोडला होता. तर जवळजवळ आज ही पाचवी ते सहावी घटना ही आणि नुसतं गुन्हा दाखल करून हा विषय सुटला जातो इथल्या इथं, पण ठोस पुरावे असून सुद्धा आरोपी तर सापडला जात नाही. मग आमची सर्व हिंदू संघटनेच्या वतीने पोलीस स्टेशनला आणि प्रशासनाला मागणी आहे की हे जे काही गुन्हे करतायत, ही जी चैन आहे, ही जी साखळी आहे, त्याच्या मुळापर्यंत खोलपर्यंत जाऊन सगळे हे जे भिंग फुटलं पाहिजे आणि सदरील आरोपी हे ताब्यात आले पाहिजेत. आणि ताब्यात जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हिंदू संघटना आक्रमक राहतील आणि तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनच्या इथं ताबा सोडणार नाही, ही आमची सर्वांची मागणी आहे.
दिनांक 17 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास आमच्या रोहा पोलीस स्टेशनचे कोकणी अंमलदार यांना विश्वसनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अष्टमी जे आहे, अष्टमी या ठिकाणी एका मुस्लिम युवकाने त्याच्या घरामध्ये एका जर्मन भांड्याच्या टोपामध्ये 2.5 ते 3 किलो गोवंशीय मटण बाळगलेले आहे. अशा इन्फॉर्मेशनवरून तात्काळ रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार हे त्या ठिकाणी काही मिनिटातच पोहोचले. त्यांनी वैद्यकीय अधिकारी यांना तात्काळ पाचारण करून वैद्यकीय अधिकारी व दोन पंचांच्या समक्ष रितसर ते सॅम्पल जे आहेत मटणाचे ते ताब्यात घेतलेले आहेत आणि ते सॅम्पल हे फॉरेन्सिक लॅबला पूर्वी पुढील तपासणी कामी पाठवण्यात येत आहे. सदर प्रकरणी सदरचे मटण ज्यांनी आणलेलं आहे तर ते कुठल्या तरी गोवंशीची हत्या केल्यानंतर, गाय असेल, बैल असेल किंवा वासरू असेल, त्यांची हत्या कुणीतरी अज्ञात इसमाने केल्यानंतर ते मटण जे आहे ते या जमालउद्दीन नामक इसम जो आहे त्यांनी ते विकत घेतलेले आहे. त्यांनी अथवा त्याच्या अन्य कुठल्या कुटुंबातील सदस्यांनी विकत घेऊन ते या ठिकाणी आणून स्वतःकडे बाळगलेले आहे. अशा इसमास आम्ही ताब्यात घेतलेला आहे. पुढील तपास करीत आहोत. आता ते नेमकी गोवंशी हत्या कोणी केली आणि त्याने कुठल्या ठिकाणाहून मटण त्यांनी विकत घेतलेले, या सर्व गोष्टींचा डिटेलमध्ये इन्व्हेस्टिगेशन करून पुढील कारवाई करीत आहोत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज 24 तास मराठी.